मित्र हो, एटी नाईन मराठी या न्यूज चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बंधूचं स्वागत करतो. मित्र हो, आज आपण आलो आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. आज खरं तर गेल्या दोन तीन दिवसापासून ढगाळ वातावरणामुळं शेतकऱ्यांनी गडबड करून थोडासा कच्चा माल मार्केटमध्ये आणल्यामुळं खरं तर आवक वाढली आहे आणि परिणामी सर सरासरी एक हजारानं मार्केट पडलं आहे. त्यामुळं त्याचा फटका आता सर्व शेतकऱ्याला बसत आहे. खरं तर एक नंबर जो माल आहे तो सहा साडेसहा हजारानं जात होता, मात्र कच्चा माल मार्केटमध्ये जादा आल्यामुळं त्या चांगल्या मालाला देखील या कच्च्या मालाचा फटका बसला असल्याचं या ठिकाणी जाणवत आहे. तर आता आपण पाहूया निलाव.
अडतीस, साडे अडतीस, एकोणचाळीस, साडे एकोणचाळीस, चार हजार, चार हजार रुपये, चार हजार, चार हजार, चार हजार.
चार हजार,
कोण आहे मालक? मालक कोण आहे?
ल बेचाळीस, ल बेचाळीस, बरोबर आहे. साडे बेचाळीस, त्रेचाळीस, ल त्रेचाळीस सौ रुपये, साडे त्रेचाळीस, चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, ल साडे चव्वेचाळीस, पळो दादा, साडे चव्वेचाळीस, उलटा पुरा साडे चव्वेचाळीस, ल साडे चार भैया, साडे चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस. कोण आहे मालक?
बेचाळीस सौ, साडे बेचाळीस, त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस सौ रुपये. साडे त्रेचाळीस, चव्वेचाळीस, चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, पंचेचाळीस, साडे पंचेचाळीस, साडे सेहेचाळीस, साडे सेहेचाळीस, साडे सेहेचाळीस, साडे सेहेचाळीस सौ रुपये, साडे एकावन्न, साडे एकावन्न, बावन्न सौ रुपये, बावन्न सौ, बावन्न सौ रुपये. साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये,
आगे मला आहे भरपूर देता. चलिए खाली अठ्ठेचाळीस आणि अठ्ठेचाळीस.
दस पकडे खाली दस.
पाच हजार रुपये, पाच हजार रुपये.
रे जेटू लावून रे.
बावन्न, त्रेपन्न, साडे त्रेपन्न, चौपन्न, साडे चौपन्न, पचपन, साडे पंचावन्न, छप्पन, साडे छप्पन, सत्तावन्न, साडे सत्तावन्न, साडे सत्तावन्न, साडे सत्तावन्न, साडे साडे अठ्ठावन्न, साडे अठ्ठावन्न रुपये वीस.
बावन्न, पस्तीस, पस्तीस, सव्वा पस्तीस, सव्वा पस्तीस, साडे पस्तीस, पौने छत्तीस, छत्तीस, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, सदोतीस, साडे सदोतीस, साडे सदोतीस, साडे सदोतीस, अडतीस,
माल भारी बेचाळीस रुपये ए अवे शाबास.
गेला गेला गेला.
चार हजार चार हजार चार हजार चार हजार चार हजार चार हजार. एकावन्न सौ रुपये घ्या. एकावन्न, एकावन्न, एकावन्न सौ रुपये, एकावन्न, एकावन्न. अरे अरे.
तीस, साडे पस्तीस, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, चार हजार रुपये, अरे चार हजार पचास रुपये, चार हजार पचास रुपये, चार हजार पचास रुपये, चार हजार पचास रुपये, चार हजार पचास, एक्केचाळीस सौ रुपये, एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, बेचाळीस सौ रुपये, बेचाळीस सौ रुपये, बेचाळीस सौ रुपये, पचास रुपये जाते सेठ, तीन हजार पचास, तीन हजार पचास रुपये जाते, तीन हजार पचास रुपये, तीन हजार पचास, अठ्ठावीस सौ रुपये, अठ्ठावीस, अरे अठ्ठावीस, अरे अठ्ठावीस सौ रुपये, अरे अठ्ठावीस सौ रुपये, अरे अठ्ठावीस, अरे अठ्ठावीस सौ रुपये, पंधरा, साडे एकोणचाळीस, साडे एकोणचाळीस, अरे अठरा सौ रुपये, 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 साडे अठरा सौ रुपये, सिराज भाई साडे एकोणचाळीस सौ रुपये, साडे एकोणचाळीस, साडे एकोणचाळीस, चार हजार रुपये सब चार हजार रुपये, चार हजार, चार हजार पचास, बरोबर, चार हजार पचास, एक्केचाळीस सौ रुपये, पाच हजार रुपये, पाच एकदम पाच हजार पचास, एकावन्न, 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 एकावन्न,
क्वालिटी, क्वालिटी.
माल लाया रे, क्या माल लाया रे, क्या माल लाया रे? इक्यावन इक्यावन माल अच्छा है साहब. हाँ, त्रेपन्न सौ रुपये, त्रेपन्न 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 त्रेपन्न. कोण है माल लेने? हाँ, पाच हजार तीनशे, पाच हजार तीनशे घेऊ. हाँ, पाच हजार तीनशे.
काय कसा गेला कांदा आज?
त्रेपन्न रुपये.
त्रेपन्न.
हा.
ते त्रेपन्न रुपये किलो.
हा.
बर, किती किती होता कांदा?
अठ्ठावीस पाकिट आहे.
अठ्ठावीस पाकिट.
हा.
बर, ते सगळे त्रेपन्न रुपये किलोने गेले.
हा.
बाकीचा किती होता अजून?
चार हजारानं गेला, बारा पाकिट, दोन नंबर.
बर, चार हजारांनी किती पाकिट?
बारा पाकिट आहे.
बर, एकूण किती एकर होता?
ही बारा गुंठ्यातला आहे.
बारा गुंठ्यात किती पाकिट निघाली?
चौसष्ट पाकिट.
चौसष्ट. मग जर अं, वर्षीच्या तुलनेत या वर्षी बरं आहे का उत्पन्न कसं आहे?
गट आहे उत्पन्नाचा.
यंदा कर म्हणजे कमी उत्पन्न निघाले.
हा.
पावसाचा काय फटका बसला का?
हा, डागील झाला आहे जास्त.
हा, मग आज जो दर मिळालाय पाच हजार तीनशेचा, तो कसा समाधानकारक आहे कसा आहे?
समाधानकारक आहे, समाधानकारक आहे.
हा, काय अपेक्षा काय होती?
हा, चांगला आला आहे, समाधानकारक आहे.
हा हा आज काय मार्केट कमी झाले वाटतंय काय थोडं?
हा, कमी झालं आहे.
हा, पहिल्यांदाच आणलाय का माल?
हा, पहिल्या वेळेस.
बर, या कांद्याला अं, तणनाशक वापरलं का का खुरपणी केली?
खुरपणी केलेली आहे.
खुरपणी केली, तणनाशक नाही वापरलं.
हं. नाही,
तर दुसरी गोष्ट, ही लागण केली का पेरण केली?
लावलेलं आहे सरीवर.
सरीवर लावण केली.
हा.
बर, कांद्यावर कुठले कुठले रोग येतात सर्वसाधारण?
रोग आता यातला करप्या ही आलता, ते एक फवारणी केलेली.
बर, मग साधारण आजची पट्टी किती येईल अंदाजे?
हं. अंदाजे येईल की दीड लाखाच्या जास्त.
दीड लाख.
हा.
बर, बारा गुंठ्यात दीड लाख आणि खर्च किती झालाय?
खर्च टोटल एक ह्याचा खर्च आहे.
किती?
टोटल दीड एकर आहे आपला कांदा.
नाही नाही हा हे बारा गुंठ्याचा खर्च विचारतोय.
ह्याचा अंदाजे खर्च झाला असेल ते ते तीस तीस एक हजार रुपये.
तीस एक हजार आणि दीड लाखाचं उत्पन्न निघाले.
हां, लागून. हां.
म्हणजे यावर्षी समाधानकारक भाव असल्यामुळं का?
हा.
याच्या अगोदर गेल्या वर्षी केला होता कांदा?
नाही नाही, पहिले वर्ष आहे.
पहिलेच वर्ष आहे.
हं.
बर, <clears throat> Solapur मार्केटबद्दल काय वाटतंय?
चांगलं मार्केट आहे ते.
हा, अं, नाव काय?
हं. रवी किरण गजबरे.
मुक्काम पोस्ट?
गावडी दारपळ.
हा, तालुका?
गावडी दारपळ, उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर.
हे सोलापूर जिल्ह्यातलंच आहे.
हां.
तर अं, आणखी काय दीड एकर कांदा आहे म्हणतोय ना?
हां,
बर, कसा आहे तो, चांगला आहे का?
चांगला आहे, असाच आहे.
बरं, त्याला सुद्धा दर अं, चढाच भेटणार आहे तुला, कारण अं, सध्या माल शॉर्टेज आहेत.
हां, शॉर्टेज आहे.
हां, तर अं, तुला या मिळालेल्या यशाबद्दल मी तुझं अभिनंदन करतो आणि असंच तुला वर्षभर तुझ्या कष्टाला यश मिळो ही मी अ, प्रार्थना करतो आणि तुला धन्यवाद देतो.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार.
तर मित्र हो, आज बहुतांश शेतकऱ्याचा माल हा पाच हजाराच्या पुढं गेलेला आहे. ज्याचा माल चांगला आहे त्याच्या मालाला सरासरी पाच हजार, साडेपाच हजार, काय लोकांना त्रेपन्न अठ्ठावन्नपर्यंत, काय ना सहा हजारापर्यंत दर मिळाला आहे. परंतु सरासरी मार्केट हे साडेतीन चार हजाराचं चालत असून चिंगळीचा भाव हा पाचशे ते दोन हजारापर्यंत असून पांढऱ्या कांद्याचा भाव हा पाचशे ते साडेचार हजारापर्यंत असून जुना कांदा तर आता तुरळक दिसत दिसत असून तो देखील तीन हजारापासून ते सात हजारापर्यंत विक्री होत आहे. मित्र हो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल आपण अवश्य कमेंट करा. नमस्कार.